हाय फ्रेंड्स, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि आज मी देवीची पूजा सकाळी सकाळी किती छान प्रकारे केलेली आहे ते बघा तुम्ही. मस्तपैकी मी अशी पूजा केलेली आहे आज. आज सकाळी सकाळी आद्विकासुद्धा उठलेली होती, तिनेसुद्धा आज आम्हाला पूजा करताना खूप हेल्प केलेली. मस्तपणे छानपैकी सकाळी सकाळी अशी मी पूजा केली आणि आज काहीतरी स्पेशल आहे, तर मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे काय स्पेशल आहे ते, तुम्ही बघत राहा. बघा किती छान अशी मी पूजा केलेली आहे. तुम्ही पूजा कशी करताय गुरुवारची मार्गशीर्षी ते मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली आज पूजा वगैरे झाली, मग मी ऑफिसला गेले. ऑफिसमध्ये गेल्यानंतर आज माझी आई आलेली होती ऑफिसमध्ये आणि ॲक्च्युली आज माझा बड्डे आहे, तर मी माझ्या ऑफिसच्या जवळ एक डायमंड बेकरी आहे तिथे गेलेलो होतो आम्ही आणि मग त्या तिथे आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. दोघी जणींनी असा छोटासा केक कापून सेलिब्रेट केला. त्याच्यानंतर मी घरी आल्यानंतर मी आज पावभाजी बनवणार होते. मनस्वी आणि संग्राम दोघंजणंही मला हेल्प करत होते. मी छानपैकी अशी पावभाजीची भाजीची सगळी तयारी करून घेत होते. दोघंजणं पण मला मटार सोलून देत होते आणि त्याच्यानंतर दोघांचीही फरमाईश होती की आज त्यांना पावभाजी प्लस गाजरचा हलवा असं पाहिजे होतं. सो म्हणून मी आज पावभाजी बनवायला घेतलेली होती. सर्वप्रथम मी आज सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. बटाटा, फ्लॉवर, बीटरूट, मटार आणि सिमला मिरची अशा या भाज्या घेतलेल्या आहेत. सगळ्या भाज्या धुवून स्वच्छपणे बारीक चिरून घेतलेल्या होत्या. त्याच्यानंतर मी कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्याच्यात थोडंसं जिरं टाकलं, या सगळ्या भाज्या टाकल्या, पावभाजी मसाला, थोडं लाल तिखट, मीठ आणि हळद असं हे सगळं एकत्र केलं आणि छानपैकी याला हलवून घेतलं. एक 5 ते 10 मिनटं याला असं झाकून ठेवलं आणि त्याच्यानंतर कुकरमध्ये गरम पाणी टाकून या भाज्या छानपैकी मी शिजवून घेतलेल्या आहेत. आणि अशी मी पावभाजीची रेसिपी जी आहे मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. गाजरच्या हलव्याची ॲक्च्युली मी ह्याच्यामध्ये व्हिडिओ नाही बनवलेला, कारण त्यावेळेस खूप गडबड झालेली होती आणि घाईघाईमध्येच मी तो हलवा बनवला, म्हणून मी त्याची रेसिपी पुन्हा एकदा परत तुमच्याबरोबर शेअर करते. आज मी पावभाजीची रेसिपी फक्त तुमच्याबरोबर शेअर करत आहे. छानपैकी भाज्या अशा मस्तपैकी ह्याच्या तेलामध्ये परतून घेतल्या. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालून कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या होत्या आणि ह्या जोपर्यंत कुकर होत होता तोपर्यंत मी लगेचच कांदा चिरायला घेतलेला होता. कांदा बारीक चिरून घेतला, टमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. आलं लसूणची पेस्ट केली.
आणि एकीकडे मी लगेच मनस्वी आणि संग्रामला गाजर खिसायला दिलेले होते, कारण त्यांना हलवा खायचा होता, तर ते दोघांनी मला गाजर खिसून दिलेले. मी मस्तपैकी एका पातेल्यामध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये छानपैकी कांदा टाकलेला होता. माझ्या या भाज्या ज्या आहेत त्या आता शिजून पण एकीकडे रेडी झालेल्या होत्या. तर मी या कुकरमध्येच अशा स्मॅश करत होते. ह्या कुकरमध्येच अशा लगेच स्मॅश केल्या की याची चव पण छान लागते. मस्तपैकी कांदा असा लालसर गॅसवरती भाजलेला होता. कांदा भाजत असताना त्याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकावे, म्हणजे कांदा लवकर भाजून होतो आणि छान होतो. कांदा असा छानपैकी भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं होतं अद्रक लसूणची पेस्ट. ही पेस्ट ॲड केल्यानंतर ती पण छानपैकी आपण भाजून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये टमॅटोची प्युरी टाकायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट मी टाकलेली आहे. जोपर्यंत अद्रक लसूणचा पेस्टचा असा वास जात नाही तोपर्यंत त्याला छानपैकी अशी ह्याच्यामध्ये परतून घ्यायची. टोमॅटोची प्युरी मी ह्याच्यामध्ये टाकलेली होती. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला पण ॲड केलेला आहे. परत एकदा पावभाजी मसाला ॲड केला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे मीठ टाकले. छानपैकी हे परतून घेतलेलं. आणि ज्या आपण कुकरमध्ये भाज्या सगळ्या बारीक केलेल्या होत्या, स्मॅश केलेल्या होत्या, त्या सर्व भाज्या ह्याच्यामध्ये आता टाकायच्या आहेत. ॲक्च्युली याच्यामध्ये बीटरूट टाकल्यामुळे याला एक्स्ट्राचा कलर टाकण्याची किंवा अशी काहीच गरज नसते. बीटरूटचा कलरमुळे पावभाजी ऑलरेडी म्हणजे लाल होऊन जाते, त्याच्यामुळे काही गरज नाही त्याला कलर टाकण्याची. त्याला छान असा रंग येतो. बीटरूटमुळे त्याची चव पण थोडी वेगळी लागते आणि छान लागते. आणि हां, ज्यावेळेस मी कांदा टाकलेला होता त्याच्याबरोबरच मी त्याच्यामध्ये थोडंसं बटरही टाकलेलं होतं तेलाबरोबर, की जेणेकरून बटर टाकल्यामुळे त्याच्या टेस्ट अजूनच छान येईल अशी. बघा, मी याच्यामध्ये आता पावभाजी मसालासुद्धा ॲड केलेला आहे. आणि छानपैकी याला तेल सुटस तोपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं आहे. ॲक्च्युली ना माझ्या बड्डेचा प्लॅन असं काही गुरुवार होता, त्याच्यामुळे आम्ही काही वेगळा बनवलेला नव्हता. घरामध्येच असं काहीतरी बनवायचं म्हणून आम्ही केलेलं आहे. पण वहिनींचा पण बड्डे होता या मंथमध्ये आणि माझ्या नंदेचा पण बड्डे आहे. सो आम्ही एकत्र असं सेलिब्रेशन करणार आहोत. तर मी तोसुद्धा व्लॉग जो आहे तो तुमच्याबरोबर शेअर करेल.
म्हणून आम्ही स्पेसिफिक असं प्रत्येकाचा बड्डे काही वेगळा वेगळा सेलिब्रेट नाही करत, एकत्रच तिघींचाही बड्डे सेलिब्रेट करतो, कारण आमच्या तिघींचाही बड्डे असं लागोपाठ येतो. त्याच्यामुळे मस्तपैकी असं पावभाजीची भाजी त्याच्यामध्ये टाकून छानपैकी हलवून घ्यायचं आहे. आणि हां, याच्यानंतरसुद्धा आहे ना आपण याच्यामध्ये वरनं अजून एकदा थोडंसं तेल गरम करायचं आहे कढईत एका आणि त्याच्यामध्ये पावभाजी मसाला ॲड करायचा आणि त्याला वरनं याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक छानपैकी तडका द्यायचा आणि मग कोथिंबीर टाकायची आणि अशा प्रकारे आपली पावभाजी लगेच झटकीपट रेडी होत आहे. आणि याच्यानंतर याच्यामध्ये वरनं बटरसुद्धा टाकायचं. संध्याकाळी वहिनी आल्यानंतर लगेच त्यांनी देवीची पूजा करून घेतलेली, पुस्तक वगैरे वाचून घेतलं. आणि अद्विकाला मी थोडीशी पावभाजी वेगळी केलेली होती, तिला तिखट अशी नव्हती केलेली, तिलासुद्धा खायची होती, तर ती अशी मस्तपैकी स्वतःच्या हाताने पावभाजी खात होती त्या दिवशी. बघा किती छानपणे ती आस्वाद घेत होती. फर्स्ट टाईमच ती खातीये, पण तिला खूप आवडलेली होती पावभाजी केलेली ती.
जेव. ते खाली प्लेटमध्ये ठेव.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
हातात घ्यायचं नाही, खाली ठेव. हां, आता तोड.
आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि हो, माझ्या चॅनलवरती जर तुम्ही कोणी नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. Thank you. आपण पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसह. बाय.